भारतीय संविधानाच्या अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस मधील खंड दोन नुसार मोठ्या नागरी क्षेत्रासाठी महानगरपालिका किंवा नगरपालिका स्थापन केल्या जातात. दहा लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरी भागासाठी महानगरपालिका स्थापन केली जाते. महाराष्ट्र राज्यात सध्या एकोणतीस महानगरपालिका अस्तित्वात आहेत. यामधील मुंबई महानगरपालिकेचा प्रशासकीय कारभार मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी नुसार चालतो, तर उर्वरित अठ्ठावीस नगरपालिकांचा प्रशासकीय कारभार महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम दोन हजार बारा नुसार चालतो. भारतीय संविधानाच्या चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने महानगरपालिकांना अधिक स्वायत्तता देण्यात आली आहे, ज्यामुळे महानगरपालिकेचे अधिकार क्षेत्र देखील वाढले आहे. येत्या काही दिवसात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडणार आहेत. त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष जोमाने कामाला लागले आहेत. स्थानिक पातळीवर आपले वर्चस्व वाढवण्यासाठी हे राजकीय पक्ष मोर्चाबांधणी करत आहेत. आपला पक्ष स्थानिक पातळीवर निवडून यावा म्हणून मोठमोठे नेते मंडळी आता मैदानात उतरले आहेत आणि आपल्या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, साध्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीसाठी एवढी धावपळ का? नेमकी ही महानगरपालिका असते तरी काय? महापौर म्हणजे बॉस असतो का? आणि महानगरपालिका म्हणजे फक्त कर वसूल करणारी सरकारी संस्था आहे का? या सर्वच प्रश्नाची सविस्तर माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अमोल जाधव आणि तुम्ही पाहताय Times Of Maharashtra. आता सर्वप्रथम आपण महानगरपालिका म्हणजे नेमकं काय ते पाहूयात. भारतातील विविध शहरांमधील वाढती लोकसंख्या आणि शहरीकरण यांचे नियोजन आणि व्यवस्थापन करण्यासाठी एक स्थानिक प्रशासकीय संस्थेची आवश्यकता असते. ही स्थानिक संस्था राज्य सरकारकडून मालमत्ता कर निश्चिती, अनुदान गोळा करून या शहरी भागातील आरोग्य सेवा, शिक्षण संस्था, घरबांधणी, सार्वजनिक वाहतूक अशा समाजासाठी आवश्यक असणाऱ्या सेवा पुरवण्यासाठी काम करते. भारताच्या पंच्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार शहरी स्थानिक स्वराज्य संस्थेबाबत तरतूद करण्यात आली आहे, ज्यामध्ये मोठ्या शहराची लोकसंख्या जर तीन लाखाहून अधिक असेल तर त्या ठिकाणी असलेल्या नगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थेचे रूपांतर महानगरपालिका वरच्या दर्जाच्या संस्थेत केले जाते. आणि ही स्थानिक संस्था म्हणजेच महानगरपालिका जी आपल्या क्षेत्रात नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी इतर सर्व कार्य करत असते. त्याच्या कार्यामध्ये सार्वजनिक स्वच्छता ठेवणे, आरोग्य सेवा पुरवणे, सार्वजनिक पाणी पुरवठा करणे, नाले सफाई करणे, रोगराई निर्मूलन करणे, लहान मुलांना प्राथमिक व माध्यमिक शिक्षणाची सोय उपलब्ध करून देणे, आपल्या क्षेत्रातील लोकांच्या जन्ममृत्यूची नोंद ठेवणे या सर्व कामाचा समावेश असतो. आता आपण महानगरपालिकेची रचना कशी असते तेही पाहूया. महानगरपालिकेची लोकसंख्या आणि क्षेत्रफळ यानुसार महानगरपालिकेचे विविध प्रभाग पाडले जातात आणि या प्रत्येक प्रभागातून उमेदवार निवडणुकीसाठी उभा राहतो. आणि महानगरपालिका क्षेत्रात राहणारे लोक जे त्या भागातील रहिवासी आहेत ते आपल्या प्रभागाच्या विकासासाठी एक स्थानिक प्रतिनिधी निवडून देतात, त्याला आपण नगरसेवक म्हणतो. हा नगरसेवक प्रत्येक प्रभागातून लोकशाही पद्धतीने निवडून दिला जातो.
आणि आपल्या स्थानिक लोकांचा एक प्रतिनिधी म्हणून तो पुढे येत असतो. त्यामुळे स्थानिक पातळीवरील लोकांच्या समस्या आणि विकास योजना सभागृहात मांडण्याचं काम तो करत असतो आणि सभागृह यावर चर्चा करून एक निर्णय घेतो. लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी म्हणजेच सर्व प्रभागातील नगरसेवक मतदान करून महानगरपालिकेचा महापौर व उपमहापौर निवडतात. आता हे जे महापौर असतात ते सभागृहाचे प्रमुख असतात आणि शहराचे पहिले नागरिक सुद्धा असतात. शहरात होणारे सर्व विकास कामे महापौर यांच्या मंजुरीनंतरच होतात. महापौर हे पद राजकीय दृष्ट्या सुद्धा खूप महत्वाचं असतं. स्थानिक पातळीवर राजकीय ताकद वाढली तर पक्ष अशा उमेदवारांना पक्षात महत्वाची जबाबदारी देत असतं. महानगरपालिका एक महत्वाची स्थानिक स्वराज्य संस्था आहे. त्यामुळे या संस्थेवर कोणत्याही एका पक्षाची मालकी निर्माण होऊ नये म्हणून राज्य सरकार महानगरपालिकेसाठी एक आयुक्त नेमतो. हे आयुक्त राज्य सरकार आणि महानगरपालिका यांच्यात दुवा म्हणून काम करतो. राज्य सरकारकडून नेमलेले हे आयुक्त एक वरिष्ठ अधिकारी असतात. त्यामुळे त्यांना महानगरपालिकेच्या सर्व कामकाजाचा प्रशासकीय प्रमुख ही जबाबदारी दिली जाते. त्याचबरोबर महानगरपालिकेचे काम व्यवस्थित चालावे म्हणून स्थायी समिती आणि विभागीय समित्या नेमल्या जातात, ज्यात वित्त, शिक्षण, आरोग्य, बांधकाम, पाणी पुरवठा अशा विविध विषयावरील समित्यांचा समावेश असतो. या समित्या विकास कामाचे तपशील, खर्च, अंदाजपत्र तपासतात. महानगरपालिकेच्या रचनेतील शेवटचा आणि महत्त्वाचा भाग म्हणजे महानगरपालिकेतील अधिकारी व कर्मचारी वर्ग, ज्यात आरोग्य अधिकारी, सफाई कर्मचारी, पाणी पुरवठा कर्मचारी अशा अधिकाऱ्यांचा समावेश असतो आणि हे सर्व अधिकारी आणि कर्मचारी थेट आयुक्ताच्या मार्गदर्शनाखाली काम करतात. आता महानगरपालिकेला पैसा कुठून मिळतो हेही समजून घेऊयात. महानगरपालिकेचं मुख्य उत्पन्न करामधून मिळतं. महानगरपालिका शहराच्या विकासासाठी काम करते, बदल्यात ती लोकांकडून कर गोळा करते, ज्यात विविध प्रकारचे कर असतात. नंबर एक, मालमत्ता कर, ज्यामध्ये घर, दुकान, इमारती यावर आकारला जाणारा कर असतो. नंबर दोन, पाणीपट्टी, ज्यामध्ये पाणी वापरासाठी आकारला जाणारा कर असतो. नंबर तीन, बाजार कर व परवाने, ज्यामध्ये बाजारपेठ, व्यापारी परवान्यावर आकारला जाणारा कर असतो. नंबर चार, जाहिरात कर, ज्यामध्ये होर्डिंग, बॅनर, पोस्टरवर लावण्यात येणारा कर असतो. तर नंबर पाच, व्यवसाय कर, ज्यामध्ये काही व्यवसायावर आकारला जाणारा करांचा समावेश असतो. याचबरोबर महानगरपालिका वाहनतळ शुल्क, घनकचरा व्यवस्थापन शुल्क, जन्ममृत्यू दाखल्याचे शुल्क, बांधकाम परवाने शुल्क, इमारत नकाशा मंजूर शुल्क असे विविध शुल्क आकारून सुद्धा उत्पन्न मिळवते. एवढेच नाही तर महानगरपालिका दंड व दंडात्मक कारवाई करून सुद्धा उत्पन्न मिळवते, ज्यात बेकायदेशीर बांधकामावर लावण्यात येणारा दंड, स्वच्छता नियमभंगावर लावण्यात येणारा दंड, ट्रॅफिक आणि इतर नियमा ट्रॅफिक आणि इतर नियम मोडल्यास लावण्यात येणारा दंड यांचा समावेश असतो. त्याचबरोबर शहराचा विकास व्हावा, रोजगार निर्मिती व्हावी यासाठी राज्य सरकार महानगरपालिकेला अनुदान पुरवत असतं, ज्या आधारे महानगरपालिका शहरातील विविध विकास प्रकल्प योजना पार पाडतात. त्याचबरोबर केंद्र सरकारकडून सुद्धा काही मोठ्या प्रकल्पासाठी अनुदान दिलं जातं. यामध्ये स्मार्ट सिटी, स्वच्छ भारत मिशन यासारख्या योजनांचा समावेश असतो. आता तुम्हाला नेहमी पडणारा प्रश्न तो म्हणजेच महानगरपालिका निवडणुकीमध्ये राजकीय पक्षांना एवढा रस का असतो? महानगरपालिका जर हातात आली तर शहरावर थेट सत्ता मिळते.
त्यामुळे सत्ता मिळाली तर पक्ष थेट लोकांच्या दैनंदिन आयुष्यावर प्रभाव टाकू शकतो. त्याचबरोबर महानगरपालिकाकडे मोठा निधी व आर्थिक ताकद असते. त्याचं सर्वच पक्षांना आकर्षण असतं. महानगरपालिकेचा हा पैसा विकासासाठी वापरला जातो, पण त्याचं नियोजन कोण करतं हे राजकीय दृष्ट्या महत्वाचं असतं. निधी कुठे खर्च केला जाईल किंवा खर्च कसा होईल हे ठरवणं राजकीय दृष्ट्या एक आर्थिक ताकद मानली जाते. त्याचबरोबर लोकसभा, विधानसभा निवडणुकीपूर्वी महानगरपालिका हा पक्षासाठी ट्रेनिंग ग्राउंड असतो. स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांना संधी मिळते. नगरसेवक, महापौर बनून पुढे खासदार, आमदार होण्याचा मार्ग तयार होतो. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आधारे राजकीय इमेज व ब्रँडिंग होते. मोठ्या शहराची महानगरपालिका जिंकली म्हणजे संपूर्ण राज्यात त्या पक्षाची इमेज मजबूत होते. उदाहरणार्थ मुंबई महानगरपालिका जिंकणे हे महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात प्रतिष्ठेचं मानलं जातं आणि स्थानिक जनाधार पण मजबूत होतो. नगरसेवकामार्फत पक्ष थेट नागरिकांपर्यंत पोहोचतो. लोकांच्या छोट्या मोठ्या गरजा पूर्ण करून पक्ष आपला जनाधार वाढवतो. त्यामुळे महानगरपालिका ही केवळ प्रशासन संस्था नसून प्रतिष्ठेची लढाई असते आणि कोणत्याही पक्षाचं शहरावर वर्चस्व आहे हे यातून ठरतं. ही होती महानगरपालिकेची माहिती. अजून तुम्हाला अशा कोणत्या संस्थेबद्दल जाणून घ्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Times Of Maharashtra.